नमस्कार, मी chef Swanand Joshi, foodlife with swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, संध्याकाळच्या भुकेसाठी काहीतरी चटपटीत आपल्याला खायला लागतं. मग अशा वेळी पटकन काय करायचं हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडतो. मग अशा वेळी हवेत साठवणीचे पदार्थ की जे एकदाच केले की बरेच दिवस आपण साठवून खाऊ शकतो. असाच एक पदार्थ आज तुमच्यासाठी घेऊन आलोय. आज आपण करणार आहोत मुगाच्या डाळीच्या मठऱ्या. या साधारण महिनाभर टिकतात, म्हणजे एकदाच करून ठेवलं की महिन्याभराचा प्रश्न सुटतो. संध्याकाळच्या वेळी पटकन घेऊन आपण ह्या खाऊ शकतो. अगदी सोपी रेसिपी आहे, करायलाही सोपी आहे. चला करायची सुरुवात. मुगाच्या डाळीची मठरी करण्यासाठी इथे मुगाची डाळ घेतली मी. एक वाटी डाळ घेतली होती, एक चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजत घालून ठेवली होती स्वच्छ धुवून. आता ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतो. आता ही आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे, चांगली पेस्ट तयार करून घ्यायची आहे ह्याची. मी ही वाटून घेतो. इथे आता ही मी मुगाची डाळ वाटून घेतली आहे. आपण ही या परातीमध्ये काढून घेऊया. थोडंसं पाणी घातलंय वाटताना आणि छान बारीक वाटून घेतली आहे. इथे आता मुगाची डाळ सगळी काढून घेतली. यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. इथे मी ओवा घेतलाय, तो घालूया अर्धा चमचा. अर्धा चमचा जिरं घेतलंय, ते घालूया. लाल तिखट घेतलंय मी इथे, साधारण हे रंगाचं लाल तिखट आहे, एक एक दोन चमचे आपल्याला घालायचं आहे ह्याच्यात. हळद घेतली आहे मी इथे साधारण एक अर्धा चमचा. सोबतच इथे मी घेतलंय हिंग, एक पाव चमचा हिंग घालूया. कसुरी मेथी घेतली आहे इथे, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, ती आपण ह्यामध्ये घालूया. इथे मी आता बारीक रवा घेतलाय, साधारण अर्धी वाटी रवा आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. आणि ह्यामध्ये मोहन म्हणून आपण तूप घालणार आहोत. एक दोन ते तीन चमचे तूप घालणार आहे मी ह्यामध्ये. साजूक तूप घेतलंय, ह्यामुळे छान खस्ता होतात, आपली मठरी जी आहे ती छान कुरकुरीत आणि खस्ता होते. दोन ते तीन चमचे मी तूप घातलंय, साधंच घातलंय, गरम करून नाही घातलेलं. आता हे मिक्स करून घेऊया सगळं. आता चवीपुरतं मीठ घालूया, साधारण एक अर्धा चमचा. मिक्स करून घेऊया चांगलं. आता मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय, हे आपल्याला थोडं थोडं यामध्ये घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे भिजवायचं नाही आहे. ह्या डाळीच्या पाण्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढंच आपल्याला घालायचं आहे. साधारण दोन वाट्या पीठ घेतलंय, एवढं लागणार नाही आहे, पण मी घेऊन ठेवलंय, लागेल तसं थोडं थोडं घालूया. आधी एक वाटीभर पीठ घालतो मी ह्यामध्ये.
तुम्ही इथे बघू शकता हे सैल आहे, ह्याचा घट्टसर गोळा भिजवायचा आहे, त्यामुळे आणखीन एक वाटीभर मी ह्याच्यात पीठ घालणार आहे. मळून घेऊया. आपण हा गोळा इथे मळून घेतला आहे पाण्याचा वापर न करता. इथे, अ, साधारण मला दोन वाट्या कणिक लागली ह्यामध्ये. अ, आपण एक वाटी डाळ घेतली होती, थोडंसं पाणी घालून वाटली होती, त्यामुळे दोन वाट्या कणिक लागली मला. पाच मिनटं रेस्ट करायला ठेवूया. जोवर हा रेस्ट होतोय तोवर ह्याच्यामध्ये लावण्यासाठी आपल्याला साटा तयार करायचा आहे, तो करून घेऊया. साटा तयार करण्यासाठी इथे आता मी बाउल घेतला आहे आणि साजूक तूप घेतलं आहे. ह्यातलं एक दोन ते तीन चमचे साजूक तूप घेऊया. दोन चमचे खूप होईल. आता ह्यामध्ये मैदा घालणार आहे, साधारण एक, एक ते दीड चमचा, आणि हे छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आपला हा जो साटा आहे तो इथे फेटून घेतला आहे बी चांगला. हा आता बाजूला ठेवूया आणि आपण जे पीठ मळून ठेवलं त्याची पोळी लाटून घेऊया. आपण जे पीठ मळून ठेवलं होतं तेही आता रेस्ट झालं आहे, आपला साटाही तयार झाला आहे. आता एक दोन मिनटं पोळपाटावर आपण हे पीठ मळून घेऊया. आता ह्या पिठाचा एक पोळी एवढा गोळा आपण काढून घेणार आहोत. हा गोळा छान मळून घ्यायचा आहे आणि आता आपण ह्याची पातळ अशी पोळी लाटून घेऊया. आपली पोळी आता इथे पातळ लाटून झाली, तुम्ही बघू शकता छान पातळ लाटून घेतली. आता आपण जो साटा करून ठेवला होता तिथला एक चमचाभर साटा ह्यावरती घालायचा आहे आणि ह्याला छान पसरवून घेणार आहोत आपण ह्याच्यावरती तो, जेणेकरून ह्याचे जे लेयर्स आहेत ते छान सुटतील आणि आतपर्यंत आपली मठरी आहे ही कुरकुरीत होईल. आपल्या पोळीला आता साटा लावून झाला आहे. आता आपल्याला ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. छान घट्टसर असा रोल करून घेणार आहोत. आपल्या पोळीचा रोल इथे आता तयार करून झाला आहे. आता ह्याच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा कापून टाकूया. ह्या आपण परत जेव्हा लाटू तेव्हा घेणार आहोत आणि ह्याचे छोटे छोटे आपण गोळे कापून घेणार आहोत. छोट्या छोट्या मठऱ्या करायच्या आहेत आपल्याला, खूप मोठी ठेवायची नाही मठरी.
इथे आपण हे तुकडे करून घेतलेत, त्याच्या आता आपल्याला मठऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यातला मी एक गोळा घेतो, हा आपण उभा ठेवायचा आहे म्हणजे रोल केलेल्या साईडकडनं, आणि हलकासा लाटून घ्यायचा आहे ह्याला, जसं आपण चिरोट्यांना करतो त्याप्रमाणे. अशाच प्रकारे आता आपण सगळ्या तयार करून घेऊया.
कापलं. बारीक करून.
राहू दे. इथे मी या सगळ्या मठऱ्या लाटून घेतल्यात, या ताटामध्ये काढून घेतो आणि मग आपण पुढची पोळी लाटून घेऊया आणि अशाच प्रकारे तयार करून घेऊया. जास्त एकावर एक ठेवायच्या नाहीत, नाहीतर ह्या चिकटतात, त्यामुळे आपण सोडवून सोडवून टाकूया. मी इथे ताटभर मठऱ्या करून घेतल्यात. तेल ठेवलं होतं मठरी तयार करत असताना तापायला, त्यामुळे तेलही आपलं तापलंय. आता आपण ह्या तळून घ्यायच्यात. साधारण मीडियम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या आहेत. मी आता एक एक सोडून घेतो. मीडियम फ्लेमवरती एक चार ते पाच मिनटं आपण ह्या तळून घेणार आहोत. छान कुरकुरीत व्हायला हव्यात. ह्याचा रंग पण छान बदलायला हवा, गोल्डन ब्राऊन कलर ह्याला यायला पाहिजे. साधारण ह्याचे बुडबुडे थांबतात जेव्हा हे तयार होतं तेव्हा ह्याला जे येणारे बुडबुडे असतात, आपण जेव्हा ते सोडतो तेव्हा खूप बुडबुडे येतात, परंतु जेव्हा ती तयार होतात तेव्हा बुडबुडे कमी होतात. ह्याचा अर्थ त्या झाल्या आहेत. एक तीन ते चार मिनटं छान आपल्याला ह्याला लागतात व्हायला. तुम्ही इथे बघू शकता ह्याला साटा लावल्यामुळे ह्याचे जे लेयर्स आहेत ते छान सुटलेत आणि आतपर्यंत ह्या क्रिस्पी झालेल्या आहेत. आता ह्याचा रंग पण बदलला आहे. आपण ह्या काढून घेणार आहोत. आपण काढून घेऊया. ह्याचं जे तेल आहे एक्स्ट्राचं ते सगळं निथळवून घ्यायचं आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही बघू शकता ह्याचे जे बुडबुडे आहेत ते थांबलेत आता. आणि ह्या आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आता अशाच आपण बाकीच्या मठऱ्या तळून घेऊया.
आपल्या ह्या मुगाच्या डाळीच्या मठऱ्या इथे तयार आहेत. ह्यातली गार झालेली एक मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल की किती क्रिस्पी झाले आहेत. तुम्ही बघू शकता इथे छान कुरकुरीत त्याला लेअर आलेत आणि एकदम मस्त झाले कुरकुरीत. तुम्ही पण करून बघा नक्की. मंडळी, तुम्हाला आजचा हा पदार्थ कसा वाटला हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, भरपूर लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी मला तुमच्याकडनं द्या आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पाहत राहा foodlife with swanand. धन्यवाद.